पूर्व विदर्भातील बैलजोडी शर्यतीच्या शंकरपटाला फार महत्त्व आहे. बैलजोडी धावणाऱ्या शर्यतीला शंकरपट असे संबोधले जाते. शेतीच्या हंगामानंतर हिवाळ्यात पूर्व विदर्भातील जिल्ह्यात पारंपरिक शंकरपट आणि झाडीपट्टीच्या नाटकांची चांगलीच मेजवानी असते. या शंकरपटांमुळे ग्रामीण भागात उत्सवाचे स्वरूप दिसून येते. सिंदेवाही तालुका शंकरपटाकरिता प्रसिद्ध आहे. 100 वर्षाची परंपरा असलेल्या देलनवाडी शंकरपट उत्साहात भरविण्यात आला. हजारोंच्या संख्येने शंकरपटाच्या पटप्रेमींनी आनंद लुटला. त्यामुळे पटप्रेमी व शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांचा शेतीचा हंगाम संपल्यानंतर हातात पीक आल्यावर आर्थिक चणचण दूर होत असल्याने मकर संक्रांतीचा काळ सणासुदीचा काळ असतो. फावल्या कालावधीत शंकरपटाचा विरंगुळा आनंद अनुभवायला मिळतो. शंकरपट व नाटकाच्या माध्यमातून सगे सोयरे, मित्रपरिवार यांचे या माध्यमातून मनोमिलन घडते. सिंदेवाही तालुक्यात जानेवारी महिन्यात मकर संक्रांत सणापासून 14 ते 26 जानेवारी कालावधीत मिनघरी, देलनवाडी, वासेरा, रत्नापूर, शिवनी, लाडबोरी, वाकल, सरडपार, कुकुडहेटी, मोहाळी, पेडगाव आदी गावात शंकरपट भरविण्यात येतो. त्यामुळे या शंकरपटामुळे रोजगाराला वाव मिळत असल्याने शंकरपट व नाटक या माध्यमातून लाखो रुपयांची उलाढाल होते. शंकरपट उत्सवामुळे एक प्रकारे रोजगाराची संधी प्राप्त होत असून दिवसा शंकरपट व रात्र नाटकांची मेजवानी या उत्सवाच्या निमित्ताने आनंद द्विगुणित होत आहे. नवरगाव परिसरातील देलनवाडीचा शंकरपट प्रख्यात असून या निमित्ताने गाव परिसरात गोतावळा एकत्र येत असतो. या उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येण्याची परंपरा कायम राखली जात असल्याने आनंदाचे वातावरण दिसून येत आहे.